नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे महाराष्ट्रातील एक सुंदर अशा गावात, Fofsandi. अकोले तालुक्यातील Fofsandi या गावात आपण आलो आहे. Fofsandi हे महाराष्ट्रातील एक छोटं पण टुमदार गाव आहे. गावात शिरताच आपल्याला हिरवळ, शेती, स्वच्छ रस्ते दिसतात. इथले शांत आणि आल्हाददायक वातावरण मनाला वेगळाच आनंद देऊन जातात. Fofsandi म्हणजे एक निसर्गाचं वरदहस्त लाभलेलं एक गाव आहे. इथे आपण बघितलं तर आजही लोक गुहेत राहतात. दऱ्याखोऱ्यांमधील हे गाव आहे. निसर्गाचं एकंदरीत एक विलक्षण असा अनुभव आपल्याला या गावामध्ये येतो. आपण पाहिलं फोफसंडीला जाताना हे सर्वप्रथम गाव लागतंय. या गावानंतर पूर्ण साधारणतः सगळं Offbeat डेस्टिनेशनच आहे. इथले गावकरी अतिशय प्रेमळ, आदर आणि आदरशील आहेत. त्यांचे जीवन खूप साधं आणि पण ते समाधानी आहेत. संपूर्ण वेडीवाकडी अशी वळणे आहेत. जाताना निसर्गाचा एक विलक्षण असा अनुभव इथे येतो, जणू काही आपण स्वर्गातच आल्याचं इथं फील येतो. इथे बघाल तर असे भरपूर वॉटरफॉल आहेत आणि मोस्टली इथे मी सजेस्ट करेल की आपण सगळ्यांनी वीकडेजलाच इथे यावं, कारण वीकेंडला गर्दी असते. आता आपण Fofsandi गावात प्रवेश करतोय. या गावानंतर हे शेवटचं गाव आहे Fofsandi आणि त्याच्यानंतर बरेचसं म्हणजे निसर्गाचा एक छोटा ट्रेक पण आहे इथे, आपण तो पण करू शकतो ट्रेक. तसं या गावात हॉटेल बघाल तर 2-3च हॉटेल आहे. आम्हाला एक हॉटेल रेफरन्सनी भेटलं होतं, आम्ही तिथं ट्राय केलं, तर तुम्ही पण ट्राय करू शकता. मी डिटेल्समध्ये त्यांचा नंबर आणि <clears throat> number देतो आपल्याला. आपण जाण्याआधी फक्त त्यांना सांगा, तिथे राहण्याची पण व्यवस्था असते.
तर आपण इथं <clears throat> फोफसंडीला आलोय. इथे सह्याद्री पाशी कथालय म्हणून <clears throat> इथं नॉनव्हेज आणि व्हेजसाठी एकदम छान असं हॉटेल आहे. तर आपण याचे मालक रवी भाऊ त्यांना विचारू, कसं आहे हॉटेल, कधीपासून आपला व्यवसाय आहे? आणि
सर, माझं नाव दत्तात्रय हनुमंता मुठे. मी पुण्याला जॉबला होतो आणि 98 साली नोकरी सोडली. त्यावेळेस गावात रस्ता, लाईट, पाणी काहीच नव्हतं. माझी स्वतःची एक मानसिकता होती की लोक असेच आयुष्यभर राहू शकतात, तिथं रस्ता, लाईट, पाणी पोचू शकत नाही. आणि मग 20-25 वर्ष रस्ता, लाईट सगळे प्रश्न सोडवले. नंतर माझ्या डोक्यात अशी कल्पना, हे लोकांसाठी, गावासाठी रोजगार निर्माण कसं करता येईल, हा एक कल्पना माझ्या डोळ्यासमोर होती. मग मी छोट्याशा एक 2 रूमा काढल्या. नंतर मग हळूहळू 2 रूमा काढल्यानंतर दरवर्षी थोडा प्रतिसाद मिळत गेला आणि इथं पाहण्याचं वैशिष्ट्य म्हणजे चारही बाजूने डोंगर आहे, कोंबड किल्ला आहे, गुफा आहेत, दर्याबाईचं मंदिर आहे, सनसेटचं स्पॉट आहे गायदारा म्हणून, आणि राजण्याचा धबधबा, घारीचा धबधबा, हे असे स्पॉट पाहण्यासारखे आहे. नॅचरली चांगल्या प्रकारचं कुठलंही म्हणजे सेंद्रिय पद्धतीने बनवलं गेलेलं सगळं गहू, बाजरी, तांदूळ या पद्धतीचं इथं दिलं जातं. गावठी चिकन आम्ही बॉयलर RR वापरत नाही आणि घरगुती पद्धतीनं ताजं हिरवी वापरत नाही. म्हणून हा लोकांनी दिलेला प्रतिसाद म्हणजे आमची जाहिरात आम्ही स्वतः नाही केलेली, लोकांनी आमची जाहिरात केली. एवढे लोक आमच्यावर प्रेम करतात, सगळे लाख 2 लाख 3-4 लाख काय असते ते लोक ओळखतात, सगळे करतात. आम्ही ही सामाजिक बांधिलकी म्हणून अन्नदानाचं काम आम्ही या ठिकाणी करतो. असंच या गावाला रोजगार कसा मिळेल हा उद्दिष्ट ठेवून आम्ही हे काम करायचं आहे. ह्या गावातल्या प्रत्येक कुटुंबाला रोजगार कसा मिळेल हा हेतू ठेवून आम्ही हा म्हणजे प्रकल्प राबवण्याचं काम केलं आणि सगळ्या लोकांनी यावं इथं, या निसर्गाचा आनंद घ्यावा आणि निसर्गामध्ये कचरा शक्यतो कोणीही करू नये याची काळजी घ्यावी.
ओके, साधारणतः इथे येण्यासाठी तुम्हाला आधी सांगावं लागतं का कसं?
नाही, माझ्याकडे येताना सगळ्यांनी बुकिंग करून यायचं, कोणाचं तसं यायचं नाही.
ओके ओके
म्हणजे 8 दिवस अगोदर बुकिंग करायचं तरच यायचं, कारण सगळ्या रूम बुक राहतात, सर्व सगळे लोक बुक करून येतात, त्यामुळे सगळं नियोजन करतात व्यवस्थित. तुम्ही ऐन वेळी आले तर इथं काहीच करता येत नाही.
ओके ओके, चालेल, ठीक आहे, thank you.
हे गाव डोंगर दऱ्यामध्ये वसलेले असल्यामुळे इथे मोबाईलला नेटवर्क नाही. तर आपण येताना आपण कॅश कॅरी करावी, जेणेकरून आपले कुठल्याही प्रकारचे हाल होणार नाही. इथे अजूनही काही लोक गुहेमध्ये राहतात, केव्जमध्ये राहतात. पण आम्हाला कमी ड्युरेशनमुळे तिथे जायला भेटलं नाही, पण आपण नक्की तिथे व्हिजिट करावं. Fofsandi गावाचे सौंदर्य बघून एक वाक्य नक्कीच बोलावंशी वाटतं, नाद करते काय, यावाच लागतं आणि Fofsandi एकदा बघावाच लागतं. आपण जर इथल्या घरांची रचना बघितली तर मोस्टली ते आदिवासी लोकच राहतात आणि ते असं रोड साईडला नाही, डोंगरा दऱ्यांमध्ये राहतात. तर आपण जाताना आपल्याला तो अनुभव येईलच. घाटांमध्ये आपण जेव्हा जातो तर घरं अतिशय दूर दूर. येथील लोकांचा प्रामुख्याने भात शेती हाच एक व्यवसाय आहे. परत दूध, दुग्धजन्य पदार्थ. तर इथे तुम्हाला बरेचसे असे दुकानं वगैरे काही दिसणार नाही. फक्त थोडेफार एकच दुकान दिसेल Fofsandi गावात, आम्हाला एकच दुकान दिसलं आणि हॉटेल पण 2-3च हॉटेल लागले. तर
I'm down. I kinda miss having you around. You watched me fall apart, time and time again. Couldn't lose you in the end. But if you call my name, it'll be okay. I'm never gonna leave without you. I'm never gonna leave without you. Can you hear the sound of my heart beating now? I'm never gonna leave without you. I'm never gonna leave without you. You got me looking on the bright side, staring into your eyes. We can make it through the night. I've been thinking about the good times, wishing we could rewind. I don't wanna leave it all behind. You watched me fall apart, time and time again. Couldn't lose you in the end. But if you call my name, it'll be okay. I'm never gonna leave without you. I'm never gonna leave without you.
अशा प्रकारे फोफसंडीचा व्हिडिओ, आमचा हा छोटासा फोफसंडीचा प्रवास झाला. तुम्हालाही निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की फोफसंडीला एकदा व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much.